आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. आंदेकरच्या ऑफिसला नेऊन तुला दाखवते मी कोण आहे ते, महिला पोलिसांना स्टॉलधारक महिलेनं दिली धमकी. दगडूशेठ हलवाई गणपतीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह VIP लोक दर्शनासाठी भेट देणार असल्याचे फुटपाथवर वेगवेगळ्या वस्तूंचे स्टॉल काढून घेत असताना दोन महिलांनी महिला पोलिसांच्या कॉलरला पकडून गणवेशाच्या शर्टची दोन बटणं तोडली, तर तिसऱ्या महिलेनं आंदेकरांच्या ऑफिसला नेऊन तुला दाखवते मी कोण आहे ते, अशी धमकी दिल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी महिला पोलीस शिपाई अश्विनी बनसोडे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी उमा राजेंद्र रणदिवे वयवर्ष 34, रोशनी राजेंद्र रणदिवे वयवर्ष 19 राहणार धनकवडी या मायलेकींसह तीन महिलांवर सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार बेलबाग चौकातील मूळचंद दुकानाच्या कॉर्नरलगत सोमवारी सायंकाळी 6:15 वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी व त्यांच्या सहकारी पोलीस अंमलदार सपकाळ, पोलीस हवालदार सय्यद यांच्यासह VVIP movement अडथळा होऊ नये म्हणून बेलबाग परिसरातील व शिवाजी रोडवरील हॉकर्स तसेच फुटपाथवरील वेगवेगळ्या वस्तूंचे स्टॉल काढून घेत होत्या. यावेळी फुटपाथवर बांगड्या विकणाऱ्या या मुलीनं त्यांना शिवीगाळ करून तू पोलीस आहेस म्हणून दादागिरी करत आहेस का, असा मोठमोठ्यानं आरडाओरड केला. त्या ठिकाणी अडथळा होऊ नये म्हणून त्यांना पोलीस ठाण्यात घेऊन जात असताना उमा रणदिवे हिनं त्यांना धक्काबुक्की करत सरकारी कामात अडथळा आणला. फिर्यादी यांच्या गणवेशाची कॉलर पकडून खाली खेचून शर्टाची दोन बटणं तोडून त्यांच्या शिलासहानी पोहोचवली. फिर्यादी यांच्या गळ्यातील सोन्याच्या त्याचबरोबर महिला आंदेकराच्या ऑफिसला नेऊन तुला दाखवते मी कोण आहे ते, अशी धमकी दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघमारे तपास करत आहेत.